नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नरंदे येथे कर्जाला कंटाळून महिलेची आत्महत्या. नरंदे तालुका हातकणंगले येथील महिलेने विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. कमल विलास ढेरे वय 42 असं मृताचं नाव आहे. अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील कमल विलास ढेरे या पती व मुलासह नरंदे येथे राहत होत्या. त्यांचे सासरे रुकडी येथे होते, पण त्या कुटुंबासह नरंदे येथे माहेरी राहत होत्या. त्यांचे पती विलास ढेरे बैलगाडी शर्यतीमध्ये अपघात झाल्याने गेल्या 10-12 वर्षापासून घरी झोपूनच होते. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलीचे लग्न आणि पतीचा औषधोपचार यासाठी कमल यांनी कर्ज काढलं होतं. कुटुंबाचा सर्व भार त्यांच्यावर असल्याने त्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक ओढाताण होत होती. कर्ज वसुलीसाठी तगादाही लावला जात होता. रविवारी सायंकाळी 7 वाजता त्या घरी कोणालाही न सांगता निघून गेल्या होत्या. त्या राहत असलेल्या शेताशेजारीच गजानन अनुसे यांच्या विहिरीमध्ये त्यांनी उडी मारून आत्महत्या केल्याची घटना रात्री 10 वाजता उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल सदानंद पाटील यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला असून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विसेरा राखून ठेवला आहे. घटनेची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलिसात झाली आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.